हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची ढोबळे स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे. तर बघा आता वाजलेले आहेत साडे दहा. माझा नाश्ता झालेला आहे. नाश्त्यामध्ये आज होतं इडली. तर इडली खाल्ली मी आज. तर चपाती भाजी आहे, पण रोज चपाती भाजी खाऊन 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 कंटाळा आला. तर म्हटलं चला आज काहीतरी वेगळं बनवूया. तर इडली मी बाहेरूनच आणलेली होती. तर प्रियांशला बाहेरून आणलेली इडली अजिबात आवडत नाही. त्याने फक्त एक इडली खाल्लेली आहे आणि दूध बिस्किट खाल्ला त्याने. त्याला इडली खायची खूप अशी इच्छा झालेली आहे. तर त्याला ना घरी मी बनवते ना इडली पोहे टाकून, तर ती इडली भरपूर आवडते. तर चला म्हटलं आता पोहे पोहे आहेत, तर पोहे पण संपलेले होते. काल किराणा भरला तर कि काल आणलेला आहे पोहे वगैरे. तर चला म्हटलं तांदूळ पण संपलेले होते, थोडेसेच होते, त्याच्यामुळे की नाही बराच दिवस झालं माझं पण माझी इच्छा झालेली की इडली खायची. प्रियांशला पण मी सकाळी इडली आणली ना, त्याच्यामुळे ना त्याची पण इच्छा झालेली आहे की इडली खाण्याची. तर म्हटलं चला आता सगळं तांदूळ आहे, पोहे आहे, सगळं आहे, तर चला आता म्हटलं इडलीचं तांदूळ आहे ते आपण भिजायला घालूया. तर चला सो व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा मी अजून आवरलेलं पण नाही, फक्त आंघोळ केली आणि बसलेली आहे. आणि आज जरासं माझं रेंगाळत असं म्हणजे काम चालू झालेलं आहे. तर चला आता आवरते माझं आणि नंतर मग भेटतेच थोड्या वेळाने तुम्हाला. तर प्रियांश काय करतोय बघूया. प्रियांशना बराच वेळ झाला मला दिसेना झालाय. काय झालंय ओ साहेब, काय करताय, काय केलंस?
हा, काहीच नाही.
मग एकटा कसं काय बसलाय असं गपचूप बसलायस म्हणजे काहीतरी तुझं असतं इथं उद्योग.
त्या ट्रेन खेळतो.
ट्रेन खेळतो, बरं ठीक आहे.
हा.
तर चला आता आवरते माझं. आणि तुम्हाला माहितीच आहे, मी काल पण दाखवलं तुम्हाला मी कसं आवरते, एकदम साधं सिंपल. पण सकाळीच असं आंघोळ झाली की आवरते, मग नंतर दिवसभर काय एवढं म्हणजे आवरायला भेटत नाही. जर म्हणजे रील्स बनवायचे असेल ना तेव्हा मात्र थोडाफार दुपारचं ते पण हा स्कूलमध्ये गेल्यानंतर मग आवरते, थोडंसं असतं हलकंसं, मेकअप जास्त नसतो. बघा असं आवरलेलं आहे साधं सिंपल. तर चला, आणि मेन म्हणजे लाईटीचा प्रॉब्लेम आहे आमचा जास्त करून, लाईट लावायला लागतात दोन्ही. तर इथं बघा दोन बल्ब लावलेत, इकडे एक लावलाय आणि ह्या साईडला एक लावलाय, तेव्हा असा म्हणजे जरा व्यवस्थित असा उजेड येतो. तर चला आता इडलीसाठी मी पीठ सॉरी तांदूळ भिजायला घालते.
प्रियांश खेळतोय बाहेर. तर बघू आज तुमच्यासोबत मी काय काय शेअर करू शकते. आणि मी आवळे आणलेले आहेत, mor आवळा असतो ना तो आणलेला आहे बघा, दाखवते. अशा आवळा आणलेला आहे आणि आवळ्या आवळ्या आवळ्याचा आवळ्याचा murabba बनवायचा आहे. तर गोड जरा असं कमी केलेलं आहे म्हणजे खाणं डाएटमुळे. तर डाएट आता चालू केलेला आहे, बरंचसं वजन वाढलेलं आहे <laughs> बघा. तर डाएट चालू केलेला आहे, तर साखर वगैरे कमी केलेली आहे. तर आता आवळ्याचा murabba बनवायचा म्हटलं तर मी गोड बनवते साखर टाकून. तर गूळ टाकून कसा होतो माहीत नाही, कधी बनवला नाही तसा, पण साखर टाकून बनवते. तर तिखट असा म्हणजे murabba बनवून बघूया आपण, म्हणजे पहिल्यांदाच ट्राय करते मी. तर जसं आपण लोणच्यामध्ये कसं तिखट म्हणजे आपण टाकून बनवतो तसं ह्याच्यामध्ये ना असं मसाले वगैरे टाकून असं जसं लोणचं बनवतो का नाही आपण तसं टाकून मला हे murabba बनवून बघायचा आहे. तर चला त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर आता इडलीसाठी मी तांदूळ भिजायला घालते आणि ह्याचा मी तिखट murabba बनवणार आहे. तर फर्स्ट टाइम बनवते मी हे, तर कसा होते काय होते बघूया शेवटपर्यंत, चव कशी लागते तेही तुम्हाला मी सांगेनच. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तांदूळ हे बघा घेतले तेवढेच, अजून काढायला लागतील हे. काल गुरुवारचं म्हणजे आपण असं वर्तुळ काढतो त्याच्यावरती कलश ठेवतो ना, तर त्यातले तांदूळ आहे ते हे काढलेत मी आता. तर हे आम्ही खातो, असं काय आम्ही नदीमध्ये वगैरे सोडत नाही, मी तर खाते. तर बघा, तर घेते आता तांदूळ. त्या वाटीने मी तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे, घरचा आपला कोलम तांदूळ आहे तोच घेतलेला आहे. आणि एक वाटी उडीदाची डाळ घेतलेली आहे. तर तीन वाटी तांदूळ, त्यासाठी एक वाटी उडीदाची डाळ आणि अर्धी वाटी आपल्याला हे पोहे घ्यायचं आहे. पण पोहे आपण संध्याकाळी भिजायला घालणार आहे. जेव्हा आपण हे वाटायला घेणार की नाही तेव्हा मग आपण वाटायच्या म्हणजे आधी जस्ट एक दोन तीन मिनटं आधी आपल्याला अर्धी वाटी एवढं पोहे आपल्याला भिजायला घालायचं आहे. नंतर मग हे दोन्ही वाटल्यानंतर हे पोहे पण वाटायचे आणि ते मिक्स करायचे ह्याच्यामध्ये आणि मग ते आपल्याला आंबण्यासाठी ठेवायचं आहे. मग दुसऱ्या दिवशी आपण इडली बनवू शकतो. ही रेसिपी आधी पण मी शेअर केलेली आहे पोह्यांची इडलीची. तर चला आता हे स्वच्छ धुते आणि भिजायला ठेवते. तर बघा स्वच्छ धुवून आता झाकून हे ठेवलेलं आहे साईडला. हे आता आपण संध्याकाळी बघू. इथं मी बेसन काढून ठेवलेलं कालच. तर आळूची वडी पण बनवायची आहे. दोन तीन दिवस झाले आज पानं आणून, तर फ्रीजमध्येच ठेवून दिले. तर आज बनवून टाकू आळूची वडी पण. आणि मी का नाही म्हणजे ज्वारीच्या पण इडल्या बघा आता म्हणजे बनवतात, तर बऱ्याच मी म्हणजे व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे ज्वारीची इडली. तर मी दोन वेळा ज्वारीची इडली बघून बघितली म्हणजे करून असं, पण नाही येत आहे. तर दोन प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने मी बनवून बघितलेली आहे. म्हणजे ज्वारीच्या पिठाची बनवली आणि नंतर मग त्याच्यामध्ये एकदा ज्वारीचं पीठ आणि रवा मिक्स करून पण म्हणजे बनवून बघितली, पण दोन्ही पण अशा म्हणजे ते बिघडल्या. तर जेव्हा म्हणजे परफेक्ट असं म्हणजे ज्वारीची इडली येईल, ज्याचं म्हणजे मला समजेल अंदाज कसा काय ते, तर तेव्हा मी ज्वारीची इडली पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर दोन वेळा मी ट्राय केलेला आहे. तर बरंच आता ट्रेंडिंगमध्ये आहे, कारण का डाएटमध्ये ज्वारी चांगली असते, तर तुम्हाला माहितीच आहे. तर ज्वारीची भाकरी वगैरे डाएटसाठी खूप चांगली आहे, त्याच्यामुळे ना म्हणजे सजेस्ट केली जाते ती जे डाएट करतात त्यांच्यासाठी. तर दोन वेळा ट्राय केली, दोन्ही वेळा बिघडलेली आहे. आणि जेव्हा ती चांगली येणार व्यवस्थित असं म्हणजे काय त्याच्यामध्ये असं टाकावं लागेल, कसं करावं लागेल, एकदम परफेक्ट असं समजेल मला, तेव्हा मी तुम्हाला ती शेअर करणार आहे. तर एक मंगळसूत्र मागितलेलं मी, हे बघा मीशोवरून मागितलेलं होतं. तर ते आता पार्सल आलंय, तर बघते याच्यामध्ये कसं आहे काय आहे ते तुम्हाला पण दाखवतेच. तर बघा असं आहे मंगळसूत्र. तर शॉर्टमध्ये आहे, इथं लॉंग दिसते जास्त व्हिडिओमध्ये, पण शॉर्ट आहे हे, एकदम शॉर्ट आहे गळ्याबरोबर. तर खूप छान क्वालिटी आहे, मस्त आहे, एक नंबर क्वालिटी. तर तीन आहेत, तर ही एक डिझाईन आहे आणि ही एक डिझाईन आहे, तर ही अशी आहे. तर बघा ही एक डिझाईन आहे आणि ही एक आहे छोटंसं, ही पण छान आहे मस्त. ही एक डिझाईन आहे. तर बघा आता आवळ्याचं लोणचं बनवून घेऊया, मोर आवळ्याचं. तर आम्ही तर ह्याला मोर आवळा म्हणतो, तर तुम्ही काय असं वेगळं बोलत असाल तर सांगा तसं कमेंटमध्ये. तर चला मोर आवळे मी एवढे घेतलेले आहेत. मोर आवळ्याचं आपण तिखट लोणचं बनवूया. तर अर्धा किलो आहे ते, आणि इथं पाणी गरम करायला ठेवलंय, उकडून घेणार आहे आपण. उकडून घेतलं की नंतर मग त्याच्या कापा आहेत त्या वेगळ्या वेगळ्या होतात. तर बघा पाणी गरम झालंय, आता ह्याच्यावरती हे टाकायचं आणि स्टीम करून घ्यायचं आहे एक पंधरा मिनिटं तरी. आता हे ह्याच्यावरती टाकलंय आणि आता वरून पण ह्याला एक झाकण लावूया आणि स्टीम करून घेऊया. आणि स्टीम झाल्यानंतर हे ते कापा आहेत ना ह्याच्या मनानं अशा म्हणजे मोकळ्या होतात, बी वेगळा होतो त्यातला आणि ह्या कापा आहेत त्याच्या त्या वेगळ्या होतात. आणि आता आपण बाकीची तयारी करून घेऊया मसाल्याची. तर बघा आळूच्या वड्या बनवण्यासाठी पण इथं पानं मी धुवून अशी स्वच्छ इथं नळावरतीच टांगलेत, <laughs> तर पाणी नितरावं म्हणून. तर इथं पीठ पण मी बनवून घेतले वड्यांसाठी. तर ह्याच्यामध्ये मिरची, जिरा आणि लसूण, भरपूर असा लसूण टाकलेला आहे आणि लिंबू, मीठ, हळद एवढं टाकून मी हे मिक्स करून बेसन पिठामध्ये ठेवलेलं आहे. तर हे जेव्हा आपले आवळे आहेत ते शिजले की उकलतात ते असं, आणि नंतर मग हे हे काढल्यावर मग लगेच ह्याच्यामध्ये आळूची पानं पण डायरेक्ट म्हणजे ठेवून देणार आहे. आवळ्याच्या लोणच्यासाठी मसाला बनवून घेऊया. तर इथं मोहरीची डाळ घेतलेली आहे, तर दोन चमचे घेतलेला आहे, दोन चमचे मेथी घेतलेली आहे आणि दोन चमचे बडीशेप घेतले. तर आता आपल्याला हे हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर मी आता हलकंसं हे म्हणजे थोडंसं असं म्हणजे गवळं गवळं म्हणतात ना तसं भाजून घेते. ब्राईटनेस हां ब्राईटनेस कमी झालता ॲटोमॅटिक. तर आता हे आपल्याला हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे.
तर एक पंधरा मिनटं झाले, तर बघूया आपण आवळा कसा झालाय. एक पंधरा मिनिटामध्ये शिजतं ते. तर बघा असं जे कापा असतात ना ह्याच्या अशा वेगळ्या होतात. हे बघा असं असं चीर पडल्यासारखं दिसतंय का मध्ये तुम्हाला? हे बघा, हे बघा कसं उकललेलं आहे इथं. हे अशा टाईपमध्ये असं म्हणजे उकलल्यासारखे झाले की गॅस बंद करायचा. आता थंड होऊ दे पूर्णपणे आणि नंतर मग आपण फोडी याच्या वेगळ्या करणार आहे. मनानच फोडी वेगळ्या होतात त्याच्या. तर बघा आवळा पूर्णपणे थंड झालाय आणि असं म्हणजे मनानच ते उकलतं. तर हे बघा अशा फोडी निघतात सेपरेट आपोआप. आणि आता हा बी जो आहे ना मधला तो आपल्याला काढायचा आहे. तर हे बघा ह्याची पण अजून एक फोड होते अशी, म्हणजे एका आवळ्याचे सहा भाग होते. बघा अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तर आता हे सगळं मी ह्यातल्या बिया काढून अशा फोडी काढून घेते साईडला. फोडी करून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये घेतलं कारण का हलवायला पण आपल्याला आलं पाहिजे. छोटा होता कुकरचा डबा जास्त, त्याच्यामुळे नाही कढईमध्ये हे काढून घेतलंय आणि मसाला पण बारीक करून घेतलाय. आता हा मसाला ह्याच्यावरती टाकायचा आहे. जास्त बारीक केलं नाही, असं असं म्हणजे थोडासा असं ह्याच्यामध्ये क्रश आहे.
मम्मी, बॅट कुठे माझी?
हम्म कपाटाच्या खाली.
कपाटाच्या खाली.
आता ह्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकणार आहे, अजून एक अर्धा टाकते, म्हणजे दीड चमचा मीठ टाकलंय. आणि आता हा मसाला ह्याला असं लावून घ्यायचा आहे. तर एकदा का नाही मी ते बारीक आवळे असतात का नाही, तर त्याचं लोणचं मी बनवलेलं, त्याचं पण खूप छान मस्त लागतं. तर तशाच टाईपमध्ये हे पण बनवून बघायला लागले मी. गोड murabba मी बनवला बऱ्याच वेळा, मागच्या वर्षी पण बनवलेला, पण तिखट बनवलं नव्हतं. तर मस्त अशी कोटिंग झाले सगळ्या आवळ्याला. आणि आता आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. बघा तेल गरम करायला ठेवलंय आणि अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे मी. तेल चांगलं गरम असं करून घ्यायचं आहे कडकडीत, आणि नंतर मग तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये मी काय काय टाकणार आहे ते. मध्ये टाकायचं आहे हिंग. तर हिंग टाकून घेतले मी अर्धा चमचा, हे मागचं बघा पाव चमचा हळद
काय गॅस सिलेंडर संपलं का?
आणि दोन छोटे चमचे तिखट.
कुठे बॉल?
माहिती.
हाय.
तर बघा हे तेल थंड होऊ दे आणि नंतर मग आपल्याला हे लोणच्यामध्ये टाकायचं आहे. आता ह्याच्यावरती आपण टाकूया. आता ह्या सगळ्या फोडी ह्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायच्या. तर चला थोडा वेळ मुरू देते ह्याला मी आणि नंतर मग एक फोड खाऊन बघते कशी झालेली आहे काय टेस्ट. आणि मीठ वगैरे मग चेक करून वाटलं तर मीठ पण थोडंसं मग वरून टाकेन मग. तर चला आता लोणचं तर तयार झालंय. बरणी पण मस्त अशी काचेची घासून ठेवली, एक बरणी रिकामी झाली तर ती घासून ठेवलेली आहे. तर काचेच्या बरणीमध्ये मस्त असं हे आता भरून ठेवणार आहे. नाही म्हणजे एक पाच सहा महिने तर मस्त असं जाईल हे. तर बघूया ह्याची टेस्ट कशी लागते काय लागते. पहिल्यांदाच मी खाणार आहे हे. तर छान वाटलं तर अजून मग अजून अर्धा किलोचं बनवेन, म्हणजे वर्षभर जाईल ते. तर चला मस्तच असं लोणचं झालेलं आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. छान असं नेहमी गोड बनवतं तर तिखट पण बनवून बघा. तर चला तर हे झाकून ठेवते थोडा वेळ, नंतर मग टेस्ट करूया. इकडे आळू वड्याचं पण चाललेलं आहे. तर दोन्ही कामं माझी साईड बाय साईड चाललेत सगळे. तर मिस्टर आलेले आहेत, त्यांना नाश्ता द्यायचा आहे. तर आळूच्या वड्या आणि चहा असं मी त्यांना देणार आहे आता. तर वड्या इकडे तळून घेते. लोणचं पण झालं, वड्या पण झालेल्या आहेत. आता इडलीसाठी जे आपण डाळ तांदूळ घातलेलं होतं भिजायला, मस्त असं भिजलंय, तर ते वाटून घ्यायचं आहे. आणि प्रियांश आलाय, तो काय ऐकनाच झालाय, बॅट बॉल खेळायला लागलाय तो. तर इथं बॉल उडल म्हणून मी इथं हे लावले, हे बघा गादी अशी लावले, नाहीतर मग बॉल डायरेक्ट इथं तेलामध्येच जाईल, ते ऐकनाच झालाय तो. चला आता मिस्टरांना नाश्ता देते आळूवडी आणि चहाचा, आणि नंतर भेटते थोड्या वेळाने. तर चला लोणचं भरून ठेवूया. हे ह्या बरणीमध्ये ठेवणार आहे, ह्याच्यामध्ये बसेल मस्त असं अर्धा किलोचं लोणचं आहे हे. तर छान अशी बरणी धुवून घेतले, ते डाईट शुगर ह्याच्यामध्ये होतं तर त्याचा कवर काढल्या, छान अशी बरणी धुवून घेतले. बरणी खूप छान मस्त भेटली आपल्याला, नाहीतर मग एक बरणी विकत आणायला लागली असती. काचेच्या बरणीमध्ये जास्त दिवस टिकतं लोणचं, त्याच्यामुळे काचेचीच बरणी आपली घरचीच भेटली आपल्याला. तर हे भरते मी याच्यामध्ये. तर बघा मस्त अशी बरणी आता आपली भरलेली आहे लोणच्याची. आवळ्याचं लोणचं आता तयार झाले तिखट, आणि मी एक खाते पण बघा मस्तच झालं, एकच नंबर.
तर चला आता आपण इडलीसाठी डाळ तांदूळ वाटून घेऊया. तर स्वच्छ धुवून घेतले मी, पाणी काढलं ह्याच्यातलं, एक एक पाण्याने परत एकदा धुवून घेतलं. आणि ज्या वाटीनं आपण डाळ तांदूळ घेतलं होतं त्याच वाटीनं अर्धी वाटी पोहे मी धुवून आता भिजायला घातलेत. तर हे वाटायच्या आधी आपल्याला भिजायला घालायचं आहे, हे वाटूपर्यंत छान असं भिजतं. तर चला आता डाळ आणि तांदूळ मी वाटून घेते आणि नंतर मग पोहे वाटून ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर बघा डाळ आणि तांदूळ वाटून घेतले, तांदूळ आहे ते रवाळ ठेवले कारण का आपल्याला बनवायचे आहे इडली. तर आता पोहे मी वाटून घेणार, सेम असंच पाणी टाकून ह्याच्यामध्ये वाटून घेणार आणि त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. ह्याच्यात पाणी टाकलं नाही मी, जे डाळ तांदूळ वाटताना जेवढं पाणी लागत होतं ना तेवढंच आहे, एक्स्ट्राचं पाणी टाकलं नाही ह्याच्यामध्ये. तर आता छान असं मिक्स करूया आणि उबार ठिकाणी ठेवायचं. आता कसं थंडी आहे की नाही त्याच्यामुळे आंबायला जरा जास्त वेळ लागतो, लवकर फर्मिट होत नाही, त्याच्यामुळे असं जिथं उबार ठिकाण आहे की नाही तिथं ठेवूया. तर मी तर किचन ओट्याच्या खाली ठेवणार आहे, तिथं जरा असं म्हणजे गरम असतं. मस्त असं मिक्स करून घेतलंय. तर आता आपण त्याला झाकण लावून रात्रभर ठेवणार आणि सकाळी उठल्यानंतर आपण इडली बनवूया. मस्त अशा छान अशा इडल्या होतात डाळ तांदूळ पोह्याच्या. आमच्या प्रियांशला खूप आवडतं ही असल्या इडल्या, नुसत्याच खातो तो तर दिवसभर त्याचं तोंड मग चालू असतंय. तर बघा इथं असं खाली ठेवले किचन ओट्याच्या. तर चला आजचा ब्लॉग आहे तो इथंच थांबवते आणि सकाळी उठल्यानंतर आपण बघूया इडल्या कशा होतात काय होतात. आणि आळूच्या वड्या खूप भारी झालेल्या आज. तर नेहमी बनवते ना एकदम असं म्हणजे लक्षपूर्वक असं आपण बनवतो की नाही, खूप असं म्हणजे मूड वगैरे छान असतो, तर तेव्हा एवढं चांगलं लागत नाही, एवढं चव लागत नाही. असं घाई गडबडीत बनवलं ना खूप भारी असं खूप टेस्टी लागतो. खूप छान अशा आळूच्या वड्या आज लागत होत्या कोणाष्ट. तर चला लोणचं पण खूप भारी झालेलं आहे, तर मस्त झालेलं आहे. पहिल्यांदा मी ट्राय केलं पण खूप छान मस्त झालेलं आहे आणि मुरल्यानंतर तर अजून छान लागणार आहे ते. तर चला आजचा ब्लॉग आहे तो मी इथंच थांबवते. भरपूर असा मोठा झाला असेल असं मला वाटायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आहे तो मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की कमेंट करून सांगा. तर भेटते छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय, गुड नाईट, शुभरात्री. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असंच तुमचं कायम प्रेम राहू द्या, आशीर्वाद राहू द्या, सपोर्ट राहू द्या. तर चला तर भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच. बाय.